गोंदिया भंडारा जिल्ह्यात महायुती लढत असलेल्या सातही जागा निवडून येतील असा विश्वास अजित पवार राष्ट्रवादी गटाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी गोंदियात व्यक्त केला आहे. ते आज गोंदिया विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार विनोद अग्रवाल यांच्या प्रचार सभेला आले असताना बोलून गेले. तर भावी हे भावीच राहतील असा टोला खासदार प्रफुल्ल पटेल यांनी नाना पटोले यांना लगावला आहे.
महायुतीच्या सातपैकी सात जागा भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये निवडून येणार आहे. लोकांना काही आश्चर्य वाटत असेल की मी असं का बोलतो, पण तेवीस तारखेला जे मी बोलतो आहे ते सिद्ध होईल. भावी कोण आहे? काही भावी भावी कोणी नाही, जनता ठरवते भावी कोण आहे. आणि पक्षाचे तीन पक्ष जेव्हा बसते ते भावीच्या ठरवणार लोक आहे. हे सगळं फालती फोगा आहे. हे फोगा लवकरच तुम्हाला तेवीस तारखेला फुटलेला दिसेल.
तर ही प्रचार सभा गोंदियाच्या भीमनगर ग्राउंडवर घेण्यात आली असून या सभेला संबोधित करताना खासदार प्रफुल्ल पटेल यांनी महायुती सरकार राबवित असलेल्या योजनांची माहिती दिली. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांचा संविधान हा जम्मू काश्मीरमध्ये लागू नव्हता, मात्र कलम तीनशे सत्तर हटविताच प्रथम तेथील मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी सुद्धा भारताच्या संविधानाची शपथ घेतली. त्यामुळे कोणीही काही सांगत असले तरी विश्वास ठेवू नका, आपला संविधान हा काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत लागू झाला आहे, असे प्रफुल्ल पटेल म्हणाले.
मी तुम्हाला सांगतो, तीनशे सत्तर धारा जम्मू अँड काश्मीरची होती, ते काढण्यात आली, रद्द झाली. जम्मू काश्मीर आपला देशाचा भाग आहे की नाही? कोणी नाकारू शकते? तुम्हा लोकांना माहित असेल, जरा शिकलेले लोकांना मी सांगतो, जरा आता इंटरनेटचा जमाना आहे, जरा आणि तुम्ही डाउनलोड करा भारताचं संविधान. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेला संविधानमध्ये तीनशे सत्तरची धारा काही काळासाठी तत्पुरती व्यवस्था होती. जम्मू काश्मीर आपला देशाला जुडला होता म्हणून काही दिवस तात्पुरती व्यवस्था म्हणून त्यांना वेगळा दर्जा देऊन भारतामध्ये सामील होईपर्यंत आणि थोडा सेटल होईपर्यंत ही त्यांना तीनशे धारा सत्तर धाराचा थोडा एक आधार दिला, संरक्षण दिला. कोणी लिहिला होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ते तीनशे सत्तर धारा सत्याहत्तर वर्ष सुधी पर्यंत तुम्ही असंच त्याला ठेवली. काय कोणी विचार नाही केला की बाबासाहेबांनी तात्पुरता लिहिला होता आणि ती धारा तीनशे सत्तर काढण्याचा काम नरेंद्र मोदीच्या सरकारने केला, तो बाबासाहेबांचा सन्मान झाला की बाबासाहेबांचा अपमान झाला? दुसरी गोष्ट, दुसरी गोष्ट महत्वाची, जम्मू काश्मीरमध्ये जे संविधान आपला लागू नव्हता, त्यांचा वेगळा संविधान होता. तिथले मुख्यमंत्री शपथ घेत होते ना, ते जम्मू आणि काश्मीरच्या संविधानची शपथ घेत होते, बाबासाहेबांच्या संविधानची शपथ घेत नव्हते. आणि जम्मू काश्मीरच्या संविधानमध्ये S C, S T, O B C असा आरक्षण नव्हता. आज तीनशे सत्तर रद्द झाली, आता चुनाव झाले, ओमर अब्दुल्लानी शपथ पहिल्यांदा घेतली, ते भारताच्या संविधानची शपथ घेतली. आणि आता काश्मीर ते कन्याकुमारी भारताच्या डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधान हे लागू झालेलं आहे. ही आपल्या सगळ्यांच्यासाठी आता अतिशय अभिमानाची आणि समाधानाची गोष्ट आहे.
तर या प्रचार सभेला गोंदिया शहरातील हजारो लाडक्या बहिणींसोबत पुरुष मंडळींनी देखील सहभागी झाले होते. गोंदियाचा विकास करायचे असल्यास आमदार विनोद अग्रवाल यांना निवडून देण्याची विनंती खासदार प्रफुल्ल पटेल यांनी नागरिकांना केली आहे.